राज्य सरकारकडून अंत्योदय रेशन धारकांना साड्या वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगानं राहाता शहरातील राहाता ग्रामीण विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानामध्ये साड्यांचे वाटप माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद सदाफळ, राहाता विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सुरेश गाडेकर आदी मान्यवरांच्या हस्ते साड्या वाटपाचा योजनेचा शुभारंभ करण्यात आला. शासन निर्णयानुसार राज्याचे एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षांच्या कालावधीसाठी योजना राबवण्यात येणार असून प्रत्येक वर्षी एक साडी अंत्योदय रेशनधारकांना दिली जाणार आहे. सदर धोरणाची अंमलबजावणी करताना अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रतिकुटुंब एक साडी मोफत वाटप करण्याची योजना सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांनाच फक्त या योजनेचा लाभ मिळणार आहे. राहाता तालुक्यामध्ये पाच हजार पाचशे ब्याण्णव साड्या आल्या असून संपूर्ण तालुक्यामध्ये वितरित करण्याचं काम सुरळीत सुरू असल्याची माहिती पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. याप्रसंगी सोसायटीचे व्हाईस चेअरमन गोरक्षनाथ लांडगे, राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र धुमसे, वीरभद्र देवस्थानचे माजी विश्वस्त पोपटराव कोल्हे, ज्येष्ठ नेते नानासाहेब बोठे, ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण सदाफळ, अनिल कुमार मेघनर, सचिव ज्ञानेश्वर शेठे तसेच राज वायकर आदी मान्यवरही या कार्यक्रमास उपस्थित होते.
राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने अंत्योदय योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाचा एक नवीन उपक्रम या ठिकाणी सर्वसामान्य महिलांसाठी राबवण्यात आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येक महिलेला साडी वाटप शुभारंभ आज राहता शहरामध्ये झालेला आहे. आपण बघितलं असेल की केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, हे सातत्याने गेल्या दहा वर्षापासून गोरगरीब सर्वसामान्य लोकांसाठी विविध योजना आणून त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्र शासनाच्या वतीने, केंद्र सरकारच्या वतीने आपल्या संपूर्ण भारतामध्ये होत आहे. त्याबद्दल मी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, तसेच देवेंद्र फडणवीसजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार या सर्व नेत्यांचे आणि मंत्री मंत्रिमंडळामध्ये काम करणाऱ्या सर्व मंत्र्यांचे, आमदारांचे आम्ही आमदारांचे तसेच आमच्या शिर्डी मतदारसंघाचे नामदार नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री यांचेही राहता शहराच्या वतीने आम्ही जाहीर आभार मानतो. पुढे
आमच्या धान्य दुकानामार्फत नामदार साहेब यांनी हे साडी वाटप, अनेक वेगवेगळ्या योजना आहेत, शिधा वाटप आहे, असं महिन्याची महिन्याला नवीन दरवेळेला काही ना काही चालू आहे.
हा काय झालं? हा आज नाही का?
आणि आणि आग्रा हक्कानं आमच्या शिर्डी मतदारसंघात सर्वात प्रथम अगोदर आम्हाला आमच्या ह्या राहता परिसरात वाटप केले जाते.
हा काय म्हणे?
म्हणून याबद्दल मी नामदार साहेब आणि सुजयदादा यांचे आभार मानतो.
अरे आपल्याला शिर्डीला जायचं होतं ना.
शहरामध्ये
सरकारने
महाराष्ट्र शासनाने जे वस्त्रोद्योग या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब
नाही ना, अनिलला सांगा असं करू नका. तुम्ही सगळ्यात जा, तुम्ही सांगा ना,
पिशव्या घेऊन ये रे.
व आमच्या शिर्डी मतदारसंघाचे
मला ती सगळं ते सगळं माहिती आहे मला.
राधाकृष्ण विखे पाटील साहेब महसूल मंत्री यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने जो आनंदाचा शिधा मध्यंतरी वाटप केला, आज त्यांनी साडीचं वाटप केलं.
साहेब, मला तुमच्या सगळं जे फिरतं, जे चालतं, हे सगळं मला माहिती आहे. पण कोणीतरी तुम्ही मोठे माणसं सांगितलं पाहिजे.
जे कष्टकरी गोरगरीब, जे हातावर काम करणारी जी मंडळी आहे आणि त्यांना एक दिलासा देण्याचं काम या शासनाने खऱ्या अर्थाने के केलेलं आहे.
मग तुला काय तुमच्या घरावर येऊ राहिला
तर मी त्या महाराष्ट्र शासनाचं, केंद्र शासनाचं खऱ्या अर्थाने एक प्रकारचं आ- अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
आणि असं काही नाही का तुम्हाला विखे पाटलांनी त्रास दिलेला आहे, अनिलला
परिस्थिती जर बघितलं तर आज महाराष्ट्र राज्यामध्ये भयानक असा दुष्काळ पडलेला आहे, पाऊस पडलेला नाही आहे, गोरगरिबाच्या हाताला काम नाही, कष्टकरी लोकांना त्यांच्या हाताला काम नाही आणि
असं कुठला त्रास दिलेला आहे?
अशी स्कीम येत येत जा महिला मंडळांना काही काम नाही.
आणि काम काम नाही आहे. आणि अनेक वयोश्री योजना असेल, उज्ज्वला गॅस असेल, डोलचं काम असेल, घराघरात तळा तळातळामध्ये त्यांनी पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने केलं, केंद्र शासनाने केलं.
काही काही वाद झाले,
आपले आदरणीय पंतप्रधान आज विश्वगुरू होण्याच्या तयारीमध्ये आहे आणि
भयानक वाद झाले, म्हणजे मारामारा झाली.
इकडे बघा.
या सगळ्या सगळ्या ज्या योजना आहेत सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी लोकांना पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने आमच्या शिर्डी मतदारसंघाचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार दक्षिण खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष ठेवून या तळागाळामध्ये या लोकांना मदत करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलेलं आहे.
नाही मग तुम्ही तेच नाही एवढं आम्ही सुद्धा एवढं रिस्क घेत नाही. काही कालांतराने असं झालं, ही निवडणूक चालू आहे आपले आणि त्यांचा उद्देश काय होता, तिथं आणायचं ते दाखवायचं, क्लिपा काढायच्या.
ते त्याबद्दल मी आमच्या राहता व शहराच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मी काय अभिनंदन व्यक्त करतो.
म्हणजे पहिल्यांदा काय केलं विखेंची बदनामी. पण आता त्यांना आपण पाहत
आणि आपणही पण सर्वांनी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं, ते आपल्या पाठीशी आहे आणि ज्यावेळेस प्रसंग येईल, वेळ येईल, ते आपल्याला आपल्याला नेहमी मदतच करीत असतात. म्हणून मी एक प्रकारे विनंती करतो, आपण साहेबांच्या पाठीशी राहावं, एवढंच मला या निमित्ताने सांगू इच्छितो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द.
बोला.
आज मी कुपन घ्यायला आले. आज मला साडी दिली, मला खूप आनंद वाटला आणि असं वाटलं काही सणानिमित्तानंच काही भेटली मला भेटी, आनंद वाटतो मला आणि या शासनाचे ना मी खूप आभारी.
बर.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.